वाडा भिवंडी महामार्गावर दोन दिवसात दुसरी the burning ट्रकची घटना. रविवारी रात्री the burning ट्रकची घटना वाडा भिवंडी महामार्गावर खुपरी येथे घडली होती. त्यानंतर पुन्हा एकदा याच वाडा भिवंडी महामार्गावर खुपरी येथे खिंडीजवळ भिवंडीच्या दिशेने जाणारा आयशर टेम्पोला सोमवारी रात्री अकराच्या सुमारास आग लागली होती. ही आग कशामुळे लागली याचे कारण अद्यापही समोर आले नसले तरी या आयशर टेम्पोमधून घातक केमिकलची वाहतूक होत असल्याचे समोर आले आहे, ज्यामुळे सोमवारी रात्री या टेम्पोला भीषण आग लागली. सोबत रस्त्यावर देखील घातक रसायन सांडल्याने मोठ्या प्रमाणात आग पसरली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही मोठी जीवितहानी झाली नसली तरी मात्र या टेम्पोची लागलेली आग मंगळवारी दुपारपर्यंत धगधगत होती, ज्यामुळे इतर प्रवास करणाऱ्या वाहतुकीस देखील धोका निर्माण झाला होता. यामुळे घटनास्थळी आग पूर्णपणे विझवण्याकरिता प्रशासनाचे कोणतेही अधिकारी दिसले नाहीत. अगदी वाऱ्यावर सोडल्यासारखी परिस्थिती पाहायला मिळाली. टेम्पो चालक किंवा टेम्पोचे मालक देखील दिसून आले नाहीत. या मार्गावरून ये जा करणाऱ्या प्रवासी नागरिकांना जळत्या टेम्पोजवळ कोणीही उपस्थित नसल्याने वेगवेगळ्या प्रश्नचिन्ह उपस्थित होत होते. वाडा भिवंडी महामार्ग आहे. खुपरी येथे हा टेम्पो काल रात्री म्हणजे मला वाटतं हा जळाला होता. अजूनही हा आग विझवून झालेला नाही आहे. रस्त्यावरती अजूनही या टेम्पोला आग लागलेली जळत आहे. अजून पूर्णपणे टेम्पो जळून खाक झालेला आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये. मात्र अजूनही आग आटोक्यात आलेली नाही आहे, पेटतच आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष दिसून येत आहे. वाडा भिवंडी महामार्गावरची ही घटना आहे. आपण पाहू शकता अजून टेम्पो जळतच आहे. एखादी मोठी अजून दुर्घटना होण्याची शक्यता आहे. डिझेलने भरलेले टेम्पो किंवा टँकर या ठिकाणी पास होत असतात, केमिकलचे टँकर या ठिकाणी पास होत असतात. मात्र अशा वेळेस ही आग लागलेला हा टेम्पो अजून जळत आहे. या या आगीमुळे आणखीन एखादी दुर्घटनासुद्धा घडू शकते. याला तत्काळ विझवून बाजूला करण्याची गरज आहे. मात्र प्रशासनाचे या जळत असलेल्या टेम्पोवर दुर्लक्ष झालेले पाहायला मिळत आहे. हा संपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. हा वाडा भिवंडी महामार्गावरील खुपरी येथील या हद्दीत असलेल्या कंचाड फाटा येथे हा टेम्पो जळत आहे. आपण पाहू शकता धुराचे लोंढे अजूनही मोठ्या प्रमाणात जळत आहे हा टेम्पो. वाडा भिवंडी महामार्ग आणि या महामार्गावर हा टेम्पो जळत आहे.
हा केमिकल काहीतरी सांडलेला आहे आणि त्याचा प्रचंड वास सुद्धा येतो आणि रात्री या मार्गावरती केमिकल सांडल्यानंतर याला सुद्धा आग लागली होती. म्हणजे टेम्पो तर पेटला होता, सोबत रस्ताही पेटला होता, असं इथल्या स्थानिक नागरिकांचं सांगणं आहे. रात्री अकरा वाजता ही घटना घडलेली आहे. सोमवारी रात्रीची घटना असून हा टेम्पो पूर्णपणे जळून खाक झालेला आहे.